लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखरकर स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहेत नाशिकचे कुंभमंत्री आणि जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन. गिरीश भाऊ, आज गेल्या 24 तासापासून सततधार पावसाने जो काही वेग धरलेला आहे त्यामुळे आज नाशिकला 2016 सारख्याच परत महापुराचं जे आहे ते दृश्य दिसून आलं आहे. आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे, महापालिका क्षेत्राला असेल किंवा जिल्हा परिषद क्षेत्राला असेल. नेमका आपण ITI सिग्नललाही गेला, तिथेही पाहणी केली, घरांना मोठं नुकसान झालेलं आहे, नाशिककरांना मोठं एक हानी दिसून आली. काय सांगाल एकंदरीत की कशा प्रकारे याची नियोजन आहे?
गेल्या 15 दिवसापासून आपण बघतायत खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतोय. मागच्या आठवड्यात नांदेड, लातूर, मराठवाड्यातले जिल्हे अतिशय पावसाने झोडपून काढले आणि आताही कालपासून रेड अलर्ट आहे त्या ठिकाणी आणि रेड अलर्ट असल्यामुळे पाऊस सततधार रात्रभर आपण बघतो. नाशकामध्येही काल रात्रभर पाऊस चाललेला होता आणि वरच्या क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये पाऊस होतोय, म्हणून गोदावरीने तर रुद्रावतारच धारण केलेला आहे.
निश्चितच.
आपण बघितलं मारुती आता पूर्ण पाण्याखाली दुपारी बुडालेला होता. आणि नुसतं नाशिकमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, म्हणजे विशेष करून मराठवाड्यामध्ये, नाशिक डिव्हिजनमध्ये पाण्याने अतिशय काही पश्चिम महाराष्ट्रातले भाग आहेत त्या ठिकाणी अतिशय म्हणजे कधी आपण बघितलंही नसेल कोणी 50-100 वर्षामध्ये असं रुद्ररूप नद्यांनी धारण केलेलं आहे. नद्यांचे प्रवाह बदलून गेलेले आहे, 2-2, 3-3 किलोमीटरचे प्रवाह असे म्हणजे कळतच नाही नदी मूळ कुठे होती आणि आता आपण कुठे उभे आहोत आणि ही कोणती नदी बाजूला वाहणारी. लोकांच्या शेत्या खरडून वाहून गेलेल्या आहेत, गावागावामध्ये पाणी शिरलेलं आहे. धरणं आता मी जायकवाडीला होतो, पूर्ण 100% धरण भरलेलं आहे. वरतून जो येवा आहे हा जवळपास 250 2,50,000 क्युसेस त्या ठिकाणी पाणी येत आहे आणि म्हणून मग पाणी सोडावंही लागलं खाली. ते जवळपास 1,70,000 क्युसेसने आम्ही पाणीचा डिस्चार्ज त्या ठिकाणी सुरू आहे. तर त्यामुळे मग खालची गावं जी आहेत, पैठण आहे, खालचा ग्रामीण भाग आहे, या सगळ्या भागामध्ये गावांमध्ये पाणी शिरत आहे. आम्ही लोकांना सुरक्षित स्थळी शिफ्ट केलेलं आहे, त्यांना बाहेर त्यांची व्यवस्था केलेली आहे, सुरक्षित स्थळी जेवणा खावण्याची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था त्यांची या ठिकाणी केलेली आहे. प्रशासन 24/7 24/7 अलर्ट मोडवर आहे. सगळ्याच यंत्रणा आमच्या कामामध्ये लागलेल्या आहेत. म्हणजे जलसंपदा खातं असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, महापालिका आहेत, नगरपालिका, सगळेच आमचे कर्मचारी अधिकारी हे रात्रंदिवस कामामध्ये त्या ठिकाणी लागलेले आहेत. संकट खूप मोठं आहे, खूप मोठं संकट आहे.
शेतकऱ्यांना मोठा एक आपण पाहिलं की ज्या प्रकारे
पिकं तर अनेक जिल्ह्यात पिकं तर गेलीच, पण त्याबरोबर जमिनीसुद्धा खरडून वाहून गेल्या. म्हणजे पुढे त्यांनी पेरायचं काय, तिथे काय होणार काय, तिथे नुसतं दगड उपटलेला आहे उघडा, 5-5 7-7 फूट पाणी म्हणजे पाणी माती वाहून घेऊन गेली. त्यामुळे खाली काही राहिलं नाही, सगळ्या रेती शिल्लक राहिलेली आहे, गोटे शिल्लक राहिलेले आहेत, दगड शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. आता पंचनामे करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. खरडून गेलेल्या जमिनींना वेगळा मोबदला मिळेल, पिकाचं नुकसान झालं त्यांना वेगळं, गुरं ढोरं गेलीत त्यांचे निकष वेगळे आहेत. काही ठिकाणी मनुष्य हानी पण कमी प्रमाणात झाली, आता दुसऱ्या टप्प्यामध्ये काही फार झाली नाही, त्यांनाही मदत त्या ठिकाणी देऊ. आणि ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत त्यांनासुद्धा तात्काळ पंचनामे सुरू आहेत, दररोज आमचे GR निघत आहेत, पैसे देण्याचं काम सुरू आहे. आणि अशा पद्धतीने सरकार या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय पूर्ण वेळ या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहेत. उपमुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेब आहेत, अजितदादा आहेत, पूर्ण मंत्रिमंडळ आहे, आमदार खासदार सगळ्यांना मुख्यमंत्री महोदय सूचना दिल्या आहेत की कोणीही आपला मतदारसंघ सोडू नये. ज्या भागामध्ये जास्त अतिवृष्टी त्या भागात जाऊन सगळ्यांनी त्या ठिकाणी बघावं. आता मी बघतो जर 15 दिवस झाले मी गावीच गेलेलो नाही आहे. मी सुद्धा नांदेड लातूरला पहिल्यांदा पाऊस आला तेव्हापासून आजही मी 3 जिल्हे करून जालना, संभाजीनगर, नगर, अहिल्यानगर आणि आता नाशिकला या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
निश्चितच
रात्र झाली 10-11 वाजता तरी पण शेवटी पाहणी आम्ही करतोच आहोत. उद्या पुन्हा दिवसभर नाशिक जिल्ह्याचा आमचा दौरा त्या ठिकाणी आहे.
सतर्कतेबाबत आपण काय सूचना द्याल?
ते सतर्कतेबाबत खरं म्हणजे प्रशासन ज्या सूचना देतील त्या नागरिकांनी पाळल्या पाहिजे. पहिल्या पावसामध्ये काय झालं, थोडं दुर्लक्ष झालं आणि ढगफुटी इतक्या जोरात झाली की ती संधीच मिळाली नाही मागच्या आठवड्यामध्ये. त्यामुळे अनेक जनावरं म्हणजे आमच्या एकट्याच तालुक्यामध्ये पाचोरा तालुक्यामध्ये जवळ 2000 जनावरं वाहून गेली, वाहूनच गेली. गाई, म्हशी, बैल वाहूनच गेले, बकऱ्या वाहूनच गेल्यात. आणि मग घरामध्ये पाणी शिरलं, मग लोकांना काढणं मुश्किल झालं. आणि म्हणून मला असं म्हणायचं की प्रशासन ज्या सूचना देईल, कारण इथे अलर्ट होत कळतोय आम्हाला, रेड अलर्ट आहे, येलो आहे, ते सगळे अलर्ट आम्हाला ऑरेंज आहे, कळत आहे. पाणी वरती होतोय, लोकांना वाटतं आमच्या गावात तर पाणी नाही, इकडे पाऊस पडत नाही आहे, आम्हाला कशाला सांगतायत, पण वरतून पाऊस येतोय, प्रवाह येतोय, धरणं भरलेली आहेत. आणि त्यामुळे मग ऐन वेळेवर धावपळ करण्यापेक्षा किंवा मग जीव धोक्यात घालण्यापेक्षा प्रशासन ज्या सूचना देईल त्या आपण सर्वांनी पाळाव्यात. टुरिझम, पर्यटन हे लोकांनी टाळावं, नाही तर चला बघायला, इकडे धबधबा मोठ्याने वाहतोय, तिकडे पाणी जोरात चाललेलं आहे. आता मी आज जायकवाडीला होतो, गर्दी मावते, ट्रॅफिक जाम होऊन गेलं रस्त्यावर, इतके सगळे गाड्या घेऊन टिबल टिबल सीट लोक तिकडे, मुलं मुली सगळे लोक, फॅमिली, कुटुंबाचे कुटुंब हे त्या ठिकाणी पर्यटन करायला लागतात. मला वाटतं ह्या आठवडाभर जोपर्यंत अलर्ट आहे तोपर्यंत सगळ्यांनी ते टाळावं. प्रशासनाच्या सूचनाचं पालन जर केलं तर मग वेळेवर धावपळ कमी होईल.
निश्चितच धन्यवाद गिरीश भाऊ, आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल.